नमस्कार मंडळी, आपण बघत आहात nandurbar ig channel. या चॅनलच्या माध्यमातून आजच्या युवकांना येणारी आव्हानं आणि त्याच्यामधून निघणारी वाट हे आपण बघणार आहोत. आव्हानातून उभी राहिलेली खरीखुरी वाट म्हणजेच Bhamre Academy ची ही कहाणी. आणि आज आपण भेटणार आहोत Bhamre Academy Nandurbar चे संस्थापक युवराज भामरे सर यांना, ज्यांनी एका छोट्याशा संकल्पनेतून उभी केली एक मोठी कल्पना, एक मोठी संस्था. आणि ते जाणून घेऊया Academy सुरू करण्यामागची त्यांची प्रेरणा काय होती, त्यांना कोणती कोणती आव्हानं आली आणि विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय संदेश दिला आहे. चला सुरू करूया आजचा podcast, challenges the real journey behind Bhamre Academy. आजचा पहिला प्रश्न तुम्हाला हाच की ही Academy सुरू करण्याची आयडिया तुम्हाला कुठून आली, म्हणजे ही सुरुवात कुठून झाली?
Academy सुरुवात करण्याची सर्वात महत्त्वाची सुरुवातीला की मी ज्यावेळेस nandurbarमध्ये जॉब निमित्ताने आलो होतो, त्याच वेळेस मी लहान मुलांचे म्हणजे लोअर सेशनचे क्लासेस घेत होतो. पहिली तर दहावीपर्यंतचे क्लासेस घेत होतो. त्या पहिली तर दहावीच्या क्लासेसमध्ये खास करून आमच्या क्लासेसची गणिताबद्दलची सर्वात मोठी नाव चांगलं व्हायला लागलं विद्यार्थ्यांमध्ये, गणिताची आवड निर्माण व्हायला लागली. nandurbarच्या विद्यार्थ्यांमध्ये सर्वात जास्त गणिताची भीती होती आणि त्या क्लासेस मार्फत गणिताबद्दल चांगल्या पद्धतीने मेसेज जायला लागला. आणि त्याच धर्तीवरती काही जे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी होते nandurbarमधला, त्यांनी देखील सांगितलं की सर, आमच्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा, आमच्या आर्मीचं किंवा पोलीस भरतीचं आहे, आमचेही गणिताचे क्लासेस घ्या असं म्हणून सांगितलं. आणि त्यावेळेस मी जवळजवळ नोव्हेंबर 15मध्ये सहज एक ट्रायल बेसिकवरती काही विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. जवळजवळ माझ्याकडे 8-10 विद्यार्थी त्यावेळेस होते आणि त्या विद्यार्थ्यांना सुरुवात झाल्यानंतर त्यातले 1.5 महिन्यात 2 विद्यार्थी आर्मीमध्ये सिलेक्ट झाले. आणि ते आर्मीमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर त्यांचा फ्लो वाढायला लागला, त्यांच्याकडनं जास्तीत जास्त विद्यार्थी यायला लागले, रिक्वायरमेंट वाढायला लागली. आणि मग मी जवळजवळ 21 जानेवारी 2016ला एक चांगल्या पद्धतीने एक Bhamre Academy म्हणून आपण स्वतः स्पर्धा परीक्षा करिअर मार्गदर्शनामार्फत एक Bhamre Academy स्थापन केली आणि ती Academy सुरुवात केली. 2016ला ज्यावेळेस सुरुवात केली 21 जानेवारीला, तर ती 2021 जानेवारी तर 30 जुलैपर्यंत आपण 6 महिन्याच्या कालावधीत जवळजवळ 30 विद्यार्थी सैन्य दलात आपण रुजू केलेत. म्हणजे पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, या दोघं भरतींमध्ये 30 विद्यार्थी आपण सिलेक्ट केले आणि ते 30 विद्यार्थी आणि दुसरे असे 5 विद्यार्थी असे एकूण 35 विद्यार्थी सिलेक्ट झाल्यामुळे अजून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा ओघ आपल्याकडे वाढायला लागला आणि याच माध्यमातून आपण त्या Academy ची सुरुवात आपली झाली.
म्हणजे याचा अर्थ असा की आता जवळपास या Academy ला, आपल्या Academy ला 10 वर्ष पूर्ण झाली. पण या 10 वर्षामध्ये किती विद्यार्थी पूर्ण झाले किंवा किती विद्यार्थी यशस्वी झाले?
आतापर्यंत जवळजवळ 600+ विद्यार्थी यशस्वी झालेत.
जे विविध पदावरती आज रोजी कार्यरत आहेत. पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, स्टाफ सिलेक्शन असेल, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक वगैरे, लिपिक या सर्व पदांवरती जवळजवळ आतापर्यंत 600+ विद्यार्थी रुजू आहेत. मागच्या 3 वर्षाचा जर रेशो बघितला, 3 वर्षापूर्वी आपले जवळजवळ 105 विद्यार्थी होते. नंतर मागच्या वर्षी 114 विद्यार्थी सिलेक्ट झाले आणि आता जी भरती गेली त्याच्यात आपले 118 विद्यार्थी सिलेक्ट झाले.
आतापर्यंत तुमचा जो अभ्यासाचा अनुभव आहे किंवा विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा जो अनुभव आहे, त्या अनुभवामध्ये तुम्हाला काय वाटतं की विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सर्वात मोठं आव्हान कोणतं असेल? अभ्यास आहे की त्यांचं सातत्य आहे? म्हणजे सातत्य टिकतं का अभ्यास टिकतो? काय अशा कोणती गोष्ट तुम्ही सांगाल?
म्हणजे सर्वात महत्त्वाचा विषय ह्या अभ्यास आणि सातत्य ह्या दोन्ही नाण्याची एक बाजू आहे. अभ्यास करण्याची कुवत nandurbar शहरातल्या विद्यार्थ्यांमध्ये भयंकर आहे. म्हणजे मेहनत घ्यायला भरपूर तयार आहे, फक्त ती मेहनतीला सातत्याची जोड लागली तर ते जास्त यशस्वी होते. आता विद्यार्थी काय करतात, अभ्यासाकडे आपण फ्लो करून आणतात, अभ्यास करायला सुरुवात होते, अभ्यास करतात, पण एक काही कालावधीनंतर ते आपण म्हणतो आपल्या सायकोलॉजिकल दृष्टिकोनातून पठार अवस्था निर्माण होते आणि ती पठार अवस्था निर्माण झाल्यानंतर काही कालावधीनंतर त्या विद्यार्थ्यांमध्ये ते थोडंसं म्हणजे अभ्यासाची जी तीव्रता असते ती कमी कमी व्हायला लागून जाते. म्हणून अभ्यास जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच त्याच्या सातत्यता टिकवून ठेवणं जास्त देखील गरजेचं आहे.
मग याच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता? उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी अपयशी झाला असेल की त्याला भरतीमध्ये यश अपेक्षित असं यश मिळालं नसेल आणि जर तो पुन्हा खचला असेल तर त्यासाठी तुम्ही काय करता?
आपल्या अकॅडमीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य तेच आहे की जेव्हा एक विद्यार्थी यशस्वी होता सर, त्यावेळेस बरेचसे अकॅडमीचे विद्यार्थी त्या यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभामध्ये व्यस्त असतात. मी त्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभामध्ये नाही, त्यांच्या रॅलीमध्ये न जाता मी आधी जे विद्यार्थी अयशस्वी झालेले असतात त्यांच्या घरी गाठीभेटी करतो, त्या विद्यार्थ्यांना त्या नैराश्यमधून बाहेर काढतो. असे प्रत्येक भरतीला आम्ही करतो. आत्ताच जवळच उदाहरण आहे, असे बरेच विद्यार्थी आम्ही म्हणजे जे डिस्टर्ब झालेले होते भरतीमधून थोड्याफार मार्काने राहून गेले आणि चांगल्या प्रयत्नातले हुशार विद्यार्थी राहून गेले, तसे बरेच विद्यार्थी. त्यातले एक दोन जिवंत उदाहरण आता मागच्या भरतीतले सांगतो. माझ्याकडे योगेश मासुळे म्हणून छावणीचा पोरगा होता dhule जिल्ह्यातला, तो विद्यार्थी, आणि भरत पुरोहित म्हणून विद्यार्थी होता, मुंबई पोलीस झाला तो आपला शिरपूरचा. हे दोघं विद्यार्थी आर्मीमधले माझ्या ज्या 35 मुलं दत्तक घ्या, 75 मुलं दत्तक घेतलेले होते, त्या 75 दत्तक विद्यार्थीमधले सर्वात टॉपचे विद्यार्थी हे होते. पण म्हणजे दुर्दैव म्हणावं की काय म्हणावं, तर नेमके त्या भरतीत ते दोघं विद्यार्थी अयशस्वी झाले, त्यामुळे ते इतके खचून गेले होते. तर मी जेव्हा त्या विद्यार्थ्यांची सर्व विद्यार्थ्यांची गाठी भेटी घेतल्या, त्या 75 दत्तकमधले जवळजवळ 30 विद्यार्थी सिलेक्ट झाले, पण बाकीचे जेवढे विद्यार्थी राहिले होते त्यातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या घरी गाठी भेटी घेतल्या.
त्यातला पहिला योगेश मासुळेला त्याच्यातनं काढलं. तो एकदम डिस्टर्ब झालेला होता, त्याने शिक्षण क्षेत्र सोडण्याच्या मार्गावरती होता, म्हणजे तो डायरेक्ट नैराश्य अवस्थेत चालला गेला होता. त्याला बाहेर काढलं, त्याला समजवलं, त्याला पोलीस भरतीचे फॉर्म भरायला लावले, कारण की तो दिवस मागच्या पोलीस भरतीचा शेवटचा दिवस होता फॉर्म भरायचा. आणि तिथून गेल्यानंतर शिरपूरला भरत पुरोहित म्हणून विद्यार्थी होता, त्याला देखील समजवलं, त्याला इतकं त्या फ्लोमध्ये आणलं, त्याला तो तर पूर्ण अतिशय डिस्टर्ब झालेला होता. त्या दोघं विद्यार्थ्यांना समजवलं, त्यांना परत फ्लोमध्ये आणलं. तर त्यातला तो योगेश मासोळे विद्यार्थी ज्याला 3 फॉर्म भरायला लावले, त्यातला तो दुसऱ्या फॉर्ममध्येच मुंबई चालकमध्ये सिलेक्ट झाला आणि भरत पुरोहित आता मागच्याच भरतीत मुंबई पोलीस सिलेक्ट झाला. म्हणजे अपयशी जरी झाले असतील तर त्या विद्यार्थ्यांना आपण जास्तीत जास्त काळजीपूर्वक त्यांच्याकडे लक्ष देतो आणि त्यांना या फ्लोमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो.
आजच्या या युगामध्ये जेव्हा स्पर्धा परीक्षा आपण बघतो आहोत, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये मोबाईल असेल किंवा सोशल मीडिया असेल यांचं खूप मोठं डिस्ट्रक्शन असतं, या खूप मोठ्या अडचणी असतात. या अडचणींपासून विद्यार्थ्यांना तुम्ही कशा पद्धतीने वाचवतात किंवा तुम्ही कुठला संदेश त्यांना देता?
मोबाईल तर आजच्या काळातला डायरेक्ट असं समजा की नाही म्हटलं तर तो तर 90% लोकांचा जीवन आवश्यक भाग होऊन गेलाय आणि तो सर्वात घातक पण आहे. मग आम्ही विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनात एकच सांगत राहतो की मोबाईलपासून योग्य त्या गोष्टी कोणत्या घ्यायच्या, आपल्या करिअर करत असताना, आपल्या स्पर्धा परीक्षेशी निगडीत असताना कोणत्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत ज्या मोबाईलपासून चांगल्या पद्धतीने मिळू शकतात. उदाहरणार्थ आम्ही विद्यार्थ्यांना पाढे वगैरे रेकॉर्ड करायला लावतो त्यांच्या भाषेत, किंवा मग वाक्प्रचार, म्हणी वगैरे रेकॉर्ड करायला लावतो, ते येता जाता फ्री टाइमात ते ऐकायला लावतो. आणि इतर जे आहेत सोशल मीडियाचे दुष्परिणाम, मोबाईलपासून काय दुष्परिणाम होतात यासाठी आम्ही वेगवेगळे मार्गदर्शन वर्ग राबवत असतो. आता मागेच आमच्याकडे ते पोलीस डिपार्टमेंटचे पथक आलेले होते, त्यांच्यामार्फत सोशल यांच्यामार्फत जे ॲक्टिव्हिटी होतात, ज्या घटना होत आहेत, आजकाल जो सायबर क्राईम सारख्या घटना व्हायला लागल्यात मोबाईलमार्फत, त्या कशा रोखता येतील, त्यांच्यापासून विद्यार्थी कसे दूर ठेवता येतील, यासाठी आम्ही म्हणजे काही दिवसांमध्ये आम्ही योग्य ते मार्गदर्शन शिबिर ठेवत असतो आणि विद्यार्थ्यांना त्याची जाणीव करून देतो की मोबाईल किती योग्य आहे, किती ठेवणं गरजेचं आहे आणि किती त्याच्यापासून लांब राहणं गरजेचं आहे. आणि मोबाईल घेतला किंवा सोशल मीडिया घेतला त्याच्यातनं आपल्याला कोणत्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि ज्या घेतल्या गेल्या पाहिजे, ज्या नको घेतल्या गेल्या पाहिजे, ह्या दोघं आपण त्या गोष्टी विद्यार्थ्यांना सांगत जातो.
आपल्या Academy मार्फत अशा कोणत्या कोणत्या स्पर्धांचे परीक्षांचं मार्गदर्शन दिलं जातं?
आपल्या Academy मार्फत पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, स्टाफ सिलेक्शन, सरळ सेवा, रेल्वे वगैरे, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की क्लास 3 क्लास 4चे जेवढीही पदं असतील ते सर्व आपण करून घेतो. मग त्याच्यात फिजिकलवाले पण असतील, ग्राउंड वगैरे करून घेतो, परत पेपर प्रॅक्टिस करून घेतो, सराव पेपर घेतो त्यांचे 100 मार्काचे.
याच्यामध्ये आता तुम्ही उल्लेख केला फिजिकलचा, फिजिकलच्या संदर्भात तुम्ही कशा पद्धतीने तयारी करून देता?
फिजिकलचे आपल्याकडे 2 कोच आहेत आणि ते 2 कोच त्या त्या शेड्यूलनुसार सकाळी वेगळे कोच आहेत, संध्याकाळी वेगळे कोच. ज्या विद्यार्थ्यांना सकाळी शक्य असेल त्या विद्यार्थ्यांना सकाळी नेतो आणि ज्या विद्यार्थ्यांना संध्याकाळी शक्य असेल त्या विद्यार्थ्यांना आपण संध्याकाळी नेतो आणि त्या कोच मार्फत आपण चांगल्या चांगल्या पद्धतीने त्यांना गायडन्स करतो. त्यांना डाएट कोणकोणते गरजेचे आहेत, शेड्यूल कसं असलं पाहिजे आठवड्याचं, हे सर्व त्यांना लिहून देतो.
म्हणजे आता हे जी पोलीस भरतीसाठी जी तयारी ग्राउंडची करून देतात त्याच्यासाठी काही फी वगैरे असते का आपल्याकडे?
ग्राउंडची फी कुठलीही घेत नाही आपण, फक्त क्लासेसचीच फी घेतो.
आजच्या स्पर्धात्मक युगामध्ये विद्यार्थ्यांना मोटिवेशन होण्यासाठी किंवा मोटिवेट राहण्यासाठी त्यांना जी आव्हानं येतात त्यांच्यातून तुम्ही कसं सावरतात किंवा तुमचं काय उदाहरण देऊ शकता त्यांना?
त्या मोटिवेट होण्यामध्ये एकच सर्वात महत्त्वाचं आहे की आपण आपल्या विचार करत असताना आपण ज्यावेळेस करिअर निवडत असतो, कुठलंही करिअर असेल, बऱ्याचशा विद्यार्थी काही वेळा काही कालावधीनंतर डिस्टर्ब व्हायला सुरुवात होते. त्यांना आपलं सांगणं एकच राहतं की आपण घरी गेल्यानंतर आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्याकडे बघा. आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला त्या आईवडिलांच्या तुमच्याकडनं काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षांच्या दृष्टिकोनातून चला. त्या 100% सर्वांचे सर्व पूर्ण होतील असंही नाही, पण त्या आईवडिलांच्या नजरा तुमच्यामुळे खाली जायला नको, समाजात त्यांच्या माना ताट राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून वागा. त्या आईवडिलांना आपल्यापासून कुठल्याही पद्धतीची ठेस लागणार नाही, त्यांच्या नावाला डाग लागणार नाही, या पद्धतीने राहा आणि या पद्धतीनेच करिअर करा, हे आपण त्यांना प्रत्येक वेळेस सल्ला देत राहतो.
मगाशी सर तुम्ही दत्तक विद्यार्थी योजना अशी काहीतरी उल्लेख केला होता, ते कशा संदर्भात आहे?
आपण दरवर्षी काही विद्यार्थी दत्तक घेतो ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते. म्हणजे उदाहरणार्थ 2019च्या आर्मी भरतीला आम्ही 75 मुलं 35 मुलं दत्तक घेतले होते. त्या 35 मधले आपण 28 विद्यार्थी सिलेक्ट केले होते आणि ते सेम 2021च्या अग्निवीर भरतीसाठी 75 विद्यार्थी दत्तक घेतले होते. ज्या विद्यार्थ्यांमधले मी तुम्हाला सांगितलं योगेश मासोळे, भरत पुरोहित हे दोघं विद्यार्थी राहून गेले होते. ते 75 विद्यार्थी दत्तक घेतले होते आणि त्या 75 मधले आपण 30 विद्यार्थी सिलेक्ट केले होते. आणि दरवर्षी काही ना काही विद्यार्थी 2, 4, 5, 10 विद्यार्थी आपण दत्तक घेत राहतो.
ही दत्तक घेण्याची योजना ही कशामधून सुचली तुम्हाला?
हे सर्वात महत्त्वाचं की मी ज्या विद्यार्थ्यांकडनं अपेक्षा करतो की विद्यार्थी कसा असला पाहिजे, मनुष्य जीवन जगताना आपण काय गोष्टी केल्या पाहिजे, कारण की सर्वात महत्त्वाचं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. आपण समाजाकडनं प्रत्येक गोष्टी घेण्यावरती डिपेंड नाही राहू शकत. आपण काही देऊ शकतो तर समाजाला आपण आपल्या परीने देऊ शकतो, तर काय देऊ शकतो, तर मी या क्षेत्रातून काय घडवता येईल, या क्षेत्रात आपल्याला काय काय करता येईल या संदर्भात ज्या विद्यार्थी असतील की जर एखाद्या विद्यार्थ्याच्या अशा बऱ्याचशा कहाण्या आहेत की काही विद्यार्थ्यांनी काहीतरी 500, 1000, 2000 रुपयांमुळे त्यांचं शिक्षण सोडावं लागले. माझ्या मित्रपरिवारातले मी बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या आहेत. तसं माझ्या विद्यार्थ्यांमध्ये होऊ नये या दृष्टिकोनातून जर गरीबातला गरीब असेल त्या विद्यार्थ्यांना पैसे घेत नाही शिकवण्याचे, काही जास्तच गरीब असतील तर त्यांना आपण आपल्या पद्धतीने आर्थिक मदत करतो आणि जेवढ्या शक्य असेल तेवढ्या आपण मदती करत राहतो.
तर आम्ही असं ऐकलंय की जे विद्यार्थी आपण दत्तक घेतात आणि ते नोकरीला लागल्यानंतर त्यांचा पहिला पगार जसं देवाला देतात तसं ते आपल्या संस्थेला, अकॅडमीला देतात, हे खरी गोष्ट आहे का?
हो हो, ते सर तेवढंच सत्य आहे की जे विद्यार्थी यशस्वी होतात, जे विद्यार्थी दत्तक घेतले जातात, ते विद्यार्थी यशस्वी झाल्यानंतर, कारण की मी प्रत्येक विद्यार्थ्याला एकच सांगतो की तुम्ही यशस्वी झालात ना तर ते कोणत्या परिस्थितीतून झालात ह्या परिस्थितीला विसरू नका, कारण की ती परिस्थिती कधी विसरू नका. ती जर विसरलात तर तुम्ही समाजात जगण्यालायक राहत नाही, कारण की तुम्ही मागचे दिवस विसरायला नको सर्वात महत्वाचं. तर तुम्ही एक महत्वाचं काय की तुम्ही यशस्वी झालात, कोणत्या परिस्थितीतून झालात ती परिस्थिती नजरेसमोर ठेवा आणि ती परिस्थिती इतर विद्यार्थ्यांना कशी मदत करता येईल. भले आपण एक टार्गेट ठेवतो, आपण एक गोष्ट लक्षात ठेवतो की विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्ही यशस्वी झालात तर त्यानंतर तुमच्या माध्यमातून निदान 2 विद्यार्थी तरी आयुष्य घडायला पाहिजे त्यांचं, या पद्धतीने त्यांना आपण सांगतो. आणि म्हणून मग ते एक तर मला पहिल्या महिन्याचा पगार ते मला आपल्या संस्थेला डोनेट करतात, नाही तर मग सरळ सरळ 1-2 विद्यार्थी दत्तक घेतात ते आपल्या अकॅडमीला पाठवतात, त्यांचे क्लासची फी, राहण्या खाण्याची फी ते खर्च करतात. असेही काही विद्यार्थी आहेत की ते यशस्वी झाले, त्यांनी मला पहिल्या महिन्याचा पगार न देता विद्यार्थी दत्तक घेऊन आपल्या अकॅडमीला पाठवले. आणि काही विद्यार्थी असे दत्तक घेऊन विद्यार्थी पण पाठवतात आणि ते पहिल्या महिन्याचा पगारही अकॅडमीला देतात.
आपल्या क्लासच्या माध्यमातून किंवा अकॅडमीच्या माध्यमातून भविष्यात अजून कोणत्या कोणत्या उपक्रम आपण करणार आहात?
आता सर्वात महत्त्वाचं आमचं आहे निवासी अकॅडमी चालू करणं. आणि ज्यावेळेस निवासी अकॅडमी चालू होईल, मी तर आधी एक कार्यक्रमात पण बोललोय की जाहीर कार्यक्रमात बोललो होतो की 1-1.5 वर्षानंतर ते 1-1.5 वर्षापर्यंत त्या अकॅडमीची प्रोफेशनल फी राहील आणि त्यानंतर 1-1.5 वर्षानंतर nandurbar शहरातून, nandurbar जिल्ह्यातून आपण कमीत कमी 100 विद्यार्थी असे दत्तक घेणार आहोत की ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्र पैशांअभावी सोडून दिले, त्यांच्यात करण्याची जिद्द आहे, चिकाटी आहे, पाहिजे ते करायला तयार आहे, फक्त पैशांमुळे ते जर मागे राहत असतील तर ते विद्यार्थी निवडायचे जिल्ह्याभरात ना, आणि त्या विद्यार्थ्यांना आपण आपल्या फ्लोमध्ये आणायचं, आपल्या अकॅडमीला आणायचं, त्यांचा राहण्या खाण्या पिण्याचा सर्व खर्च आपण अकॅडमी मार्फत करायचा. आणि मग जेव्हा ते यशस्वी होतील, म्हणजे कालांतराने वर्ष 1.5 वर्षानंतर यशस्वी होतील, त्यांच्याकडनं रीतसर आपण काहीतरी अमाऊंट घेणार आहोत आणि तो पैसा एकत्र करून अजून पुढे 100 मुलं दत्तक घ्यायचा, या पद्धतीने एक योजना राबवणार आहे. ते मी मागे एका कार्यक्रमात पण बोलतोय आणि आज योगायोगाने आपल्या चॅनलवरती पण सांगतोय.
कार्यक्रमाचा उल्लेखच झाला. आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खूप खूप दिग्गज लोक आले होते. कोण कोण आले होते आपण सांगू शकतो?
हो, आतापर्यंत म्हणजे नितीन बानुगडे आलेत, विठ्ठल गांगणे सर आलेत. विठ्ठल गांगणे सर तर आपल्या परिवारातले एक होऊन गेलेत. आतापर्यंत विठ्ठल गांगणे सर 2दा येऊन गेलेत. अंकुश नकादे सारखे सर जे म्हणजे एका वर्षात 17 पोस्ट काढले आहेत ते सर येऊन गेलेत. म्हणजे चांगले चांगले व्यक्ती जे मोठ्या पदावरती आहेत ते सर्व आपल्या अकॅडमीला आतापर्यंत मार्गदर्शन करण्यासाठी आले.
तर या सगळ्या माध्यमातून सक्सेस म्हणजे काय किंवा सक्सेस या शब्दाची व्याख्या तुमच्या शब्दात काय सांगा?
आता सक्सेसची व्याख्या प्रत्येकाची ज्याच्या ज्याच्या इच्छेनं म्हणजे याच्या परिस्थितीनुसार राहते. आपल्याकडे सक्सेस एकच होऊन गेलंय की एखादा विद्यार्थी परीक्षेला, एखादा विद्यार्थी काहीतरी करतोय, त्याच्यात तो यशस्वी व्हायला पाहिजे, गव्हर्नमेंट जॉबला लागायला पाहिजे, एवढी एक संकुचित व्याख्या होऊन गेली की त्याला सक्सेस म्हणतात. पण सक्सेसच्या दृष्टिकोनातून, माझ्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर सक्सेस कशाला म्हणावं की आपण समाजात वावरत असताना आपल्या आईवडिलांचं नाव उंचावरती जायला पाहिजे. आपल्या आईवडिलांनी सांगायला पाहिजे तो माझा पोरगा असा आहे, आपल्या मित्रपरिवारांनी सांगायला पाहिजे तो माझा मित्र आहे, आपल्या नातेवाईकांनी सांगायला पाहिजे तो माझा नातेवाईक आहे. जेणेकरून असं नाही व्हायला पाहिजे की त्यांना तुमच्याकडे बघून लाज वाटेल, अशी गोष्ट नको व्हायला. आपल्या नातेवाईकांना जर वाटत असेल, तुम्हाला बघून गर्व वाटत असेल की याने काहीतरी चांगलं केलंय, तर त्याला खरंच सक्सेस म्हटलं जाईल. नाही तर असे बरेच लोक आहेत गव्हर्नमेंट जॉबला लागल्यानंतर पण ते काहीतरी चुकीच्या मार्गाला चालले जातात, व्यसनाधीन होऊन जातात आणि नंतर त्यांच्याच पालकांना लाज वाटते की हा मला माझा पोरगा हे सांगायला लाज वाटते. तसं व्हायला नको. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, एक आदर्श नागरिक झाला पाहिजे. जर आदर्श नागरिक होत असेल तर तो एक सक्सेस व्यक्ती होतो.
आत्ताच्या युगामध्ये जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी उतरतो, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये लागणारा कालावधी किती असावा, म्हणजे 5 वर्ष, 2 वर्ष किती अभ्यास करता येऊ शकतो, किंवा अभ्यास करता करता त्याने एखादा प्लॅन बी पण आपल्या मेंदूमध्ये किंवा आपल्याकडे ठेवावा का? आपलं काय मत आहे या संदर्भात?
सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की स्पर्धा परीक्षेला वेळ किती द्यावा, कारण की कोणतीही गोष्ट करावी तर कधीपर्यंत करावी, त्याला बी काहीतरी लाईफ टाईम लिमिट असतो. कधी सुरुवात करावी हे सर्वात महत्त्वाचं आहे, कधीपर्यंत करावं हेही महत्त्वाचं आहे. पण सर्वात महत्त्वाचं हे करत असताना प्लॅन बी असावाच का? सर्वात महत्त्वाचं सांगतो, कधी सुरुवात करावी तर स्पर्धा परीक्षेला सुरुवात करताना जेवढ्या लवकर झाली तेवढी करावी. दुसरं सर्वात महत्त्वाचं, कधीपर्यंत करावी तर तुम्ही एक योग्य कालावधीत परीक्षा देण्याइतपत वय झालं आणि तिथून तुम्ही सुरुवात झाली, परीक्षा द्यायला सुरुवात झाली, 2, 2.5, 3 वर्ष तुम्ही बघितलं आणि त्या 2, 2.5, 3 वर्षाच्या कालावधीत तुम्ही जर यशाच्या जवळ जात आहेत, उदाहरणार्थ एखाद्या परीक्षेत तुम्ही एका मार्काने राहून गेले किंवा एखाद्या परीक्षेत वयावर न उरले तुम्ही किंवा एखादी परीक्षा थोड्याफार फरकाने राहून गेले, तुम्हाला अजून 1-2 वर्ष द्यायला काही हरकत नाही. पण जर तुम्ही 2-2.5 वर्ष देतायत आणि तुम्ही कुठल्याच परीक्षेच्या यशाच्या निकालापर्यंत जवळही जात नाही, म्हणजे उदाहरणार्थ मेरिट क्लोज होतं 135ला आणि तुम्ही 110 पर्यंत राहतायत 2 वर्ष देऊन, तर माझ्या अंदाजाने तिथं तुम्ही स्टॉप केलेलं बरं. पण जर 135 वरती मेरिट क्लोज होत आहे, तुमचं 130 132 पर्यंत येत आहे, तर मग काही हरकत नाही, मग तुम्ही अजून 1-1.5 वर्ष 2 वर्ष द्यायला कुठल्याही परिस्थितीत हरकत नाही. पण जर तुम्ही 2-2.5 वर्षामध्ये जर कुठेतरी जवळपास गेलात तर पुढे म्हणजे आपण म्हणतो ना टू बी कंटिन्यू करायला हरकत नाही. पण जर तुम्ही जवळपास बी जात नाही तर मग तुम्ही 2-2.5-3 वर्षानंतर स्टॉप केलेलं कधीही चांगलं राहतं.
आणि दुसरा महत्वाचा गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षा करताना प्लॅन बी असावा का?
आणि हा
काही बरेचसे विद्यार्थी काय करतात की नाही स्पर्धा परीक्षा झाली तर मी कुठेतरी कामाला लागेल किंवा काहीतरी व्यवसाय निर्माण करेल, आणि ते डोक्यात ठेवून जर ते अभ्यास करत असतील तर त्यांचा खरोखर अभ्यास होतो का?
प्लॅन म्हणजे सर्वात महत्त्वाचं नियोजन. ही गोष्ट तुमच्या डोक्यात पहिल्याच दिवशी पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही स्पर्धा परीक्षा कोणतंही करिअर निवडत असताना तुम्ही ते करिअर निवडलं तर तुमच्याकडे त्यावेळेस एक यायला पाहिजे की मी 99% याला एफर्ट देईल, पण 1% माझ्याकडे दुसरा प्लॅन बी आहे का, तर तो असेल तर काय असेल. तर सर्वात महत्त्वाचं, कुठलंही क्षेत्र निवडत असताना तुमच्या डोक्यात 100% प्लॅन बी असायलाच पाहिजे. नाही तर बरेचसे विद्यार्थी नैराश्य अवस्थेत जातात. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण त्यांच्याकडे प्लॅन बी तयारच जात नाही. आणि तुम्ही ज्या दिवशी हे क्षेत्र सोडताय, कोणतंही एक क्षेत्र सोडताय, आणि त्यावेळेस तुम्ही प्लॅन बी कडे टर्न घेताय तर तुमचा प्लॅन बी पण मनात येत नाही किंवा त्यापासून दूर जातात. तर कधीही आवडीच्या दोन गोष्टी असतील, त्यात पहिली गोष्ट रेफर करा तुमच्या करिअर जे असेल 100% त्याला एफर्ट द्या. त्याच्यात जर नाही झालं तर मग प्लॅन बी तयार करायला सुरुवात करा. तोही प्लॅन बी तुम्ही 1.5-2 वर्षानंतर तयार करायला सुरुवातच केली पाहिजे, कारण की तुमचा प्लॅन बी बी निवडत असताना असे करा की ते तुमचं आवडीचं क्षेत्र असेल, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात वेळ देता येईल, त्याच्यात आवडीने तुम्हाला काहीतरी काम करता येईल. आणि ते क्षेत्र निवडत असताना तुम्ही तुमचा आधी विचार करा की त्या क्षेत्रासाठी मी खरंच तयारी करू शकतो का, त्या दृष्टिकोनातून प्लॅन बी तयार करा. अन्यथा तुम्ही प्लॅन बी शिवाय एका प्लॅनवरती उतरू नका, कुठल्या क्षेत्रात जाऊ नका.
तर या वर्षी किंवा आता याच्या पुढे परीक्षेला बसणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना, परीक्षार्थींना तुम्ही कोणता संदेश द्याल?
या परीक्षार्थ्यांना सर्वात महत्त्वाचा संदेश म्हणजे एक की अपयशातून खचू नका. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची कदाचित शेवटची एक्झाम असेल या वर्षाची येणारी कोणतीही एक्झाम असेल, पोलीस भरती असेल, आर्मी असेल, स्टाफ सिलेक्शन, सरळ सेवा अंतर्गत येणारी कुठलीही परीक्षा असेल, ती कदाचित शेवटची असेल, पण परीक्षा शेवटची असेल, त्याच्या पुढे बरंच काहीतरी असेल आपलं आयुष्य. म्हणून ती शेवट नका समजू. जरी एखादे यश आले तर त्याच्यातनं जास्त होर करून हे जाऊ नका, आणि जर अपयश आलं तर त्याच्यात जास्त नाराज होऊ नका. अपयश जरी आलं तरी सर्वात महत्त्वाचं आपल्या आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवा आणि आपल्या आईवडिलांचं आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत या दृष्टिकोनातून मार्गक्रमण करा आणि चांगला नागरिक घडण्याचा प्रयत्न करा.
धन्यवाद सर. एका छोट्याशा गावातून येऊन nandurbar सारख्या गावामध्ये आपण ही Academy सुरू केली आणि ह्या Academy च्या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यांना आज सरकारी नोकरी हे लेवल आपण लावून दिलं. आपण खरोखरच एक आदर्श म्हणून विद्यार्थ्यांसमोर आहात. आम्ही आपले खूप आभारी आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही माझ्या चॅलेंजी आपल्या Academy ची मुलाखत घेतली, माझी मुलाखत घेतली, याबद्दल सर्वात जास्त धन्यवाद तर मी तुमचे मानायला पाहिजे, कारण की जे कार्य आहे माझं चालू आहे थोडंफार प्रमाणात, ते समाजापर्यंत नेण्याचा तुमचा उद्देश दिसला मला आणि तो एक चांगला प्रामाणिक उद्देश आहे. म्हणून मी तर एक सर्वात महत्त्वाचं तुमचा आभार मानायला पाहिजे. मी Academy च्या परिवारामार्फत आपल्या चॅनलचा आभार मानेल की तुम्ही यासाठी आमच्या Academy ला पात्र समजलं आणि ती आमची मुलाखत घेतली, याबद्दल चॅनलचं खरंच मनापासून धन्यवाद मानतो.